miraj ते sangli या मार्गावर वालचंद कॉलेजसमोर बर्निंग कारचा थरार सांगलीकरांना अनुभवायला मिळाला. अचानक एका CNG Ertiga कारने पेट घेतला. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसली तर संपूर्ण कार जळून खाक झाली आहे. सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास सदरची आगीची घटना घडली. अग्निशामक दलाने तातडीने धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठा अनर्थ टळलाय. कुपवाड परिसरातील अंबा चौक येथे राहणारे शरद रामचंद्र नलवडे हे आपल्या कुटुंबियांसह सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या CNG Ertiga कारमधून वालचंद कॉलेजसमोर असलेले प्रदर्शन पाहण्यासाठी आले होते. नलवडे यांनी वालचंद कॉलेजसमोर गाडी लावली. त्यांचं कुटुंबीय गाडीतून खाली उतरलं आणि प्रदर्शन पाहण्यासाठी पुढे गेले. गाडीच्या बॉनेटमधून अचानक धूर येऊन गाडीला आग लागली. बघता बघता आगीनं रौद्ररूप धारण केलं. घटनेची माहिती मिळताच महापालिकेच्या अग्निशामक दलाच्या पथकाने पाण्याच्या बंबासह घटनास्थळी धाव घेतली आहे. पाण्याचा मारा करून अर्ध्या तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात त्यांना यश आलं. मात्र तोपर्यंत संपूर्ण कार आगीत जळून खाक झाली. सदरची कार ही CNG असल्याने अग्निशामक दलाच्या पथकाने वेळीच धाव घेतल्याने पुढील अनर्थ टळला. दरम्यान अचानक वर्दळीच्या मार्गावर बर्निंग कारचा थरार मार्गावरून जाणाऱ्या वाहनधारकांना पाहायला मिळाला. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 2027 पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचवणे हे राज्याचे मुख्य ध्येय आहे. यासाठी जास्तीत जास्त उद्योजक गुंतवणुकीसाठी आकर्षित होणं आवश्यक आहे. यासाठी sangli जिल्ह्याला 600 कोटी रुपये इतक्या गुंतवणुकीच्या रकमेचं उद्दिष्ट देण्यात आले. sangli जिल्ह्यात विविध क्षेत्रात 1000 कोटीहून अधिक गुंतवणूक करण्यासाठी उद्योजकांनी तयारी दर्शवली असून त्यासाठी शासनाबरोबर सामंजस्य करार करण्यासाठी आज जिल्हा औद्योगिक गुंतवणूक परिषदेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी एकूण 60 सामंजस्य करार 1035 कोटींचे झाले. यातून 3190 इतकी रोजगार निर्मिती जिल्ह्यात होणार आहे. उद्योग क्षेत्रामध्ये गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी गुंतवणूकदार आणि व्यावसायिकांना एकत्र व्यासपीठ उपलब्ध करून देण्याकरिता जिल्हा उद्योग केंद्र sangli यांच्यामार्फत Deccan manufacture hall, Madhavnagar road, Sangli येथे आयोजित जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ म्हणाले, sangli जिल्ह्यात IT क्षेत्रासाठी वाव आहे. बऱ्याच सुविधा आपल्या जिल्ह्यात आहेत, परंतु जर विमानतळ जिल्ह्यात झाले तर IT क्षेत्रातील उद्योजकही जिल्ह्यात उद्योग सुरू करण्याबाबत विचार करतील. सांगलीत विमानतळ व्हावे यासाठी आम्ही अनेक वर्ष प्रयत्न करत आहोत. त्याचा प्रस्ताव महाराष्ट्र औद्योगिक खात्याकडे प्रलंबित आहे. त्यावर तातडीने निर्णय होणं गरजेचं आहे. परदेशात भेटीअंतर्गत तेथील लोकांनाही आपल्या जिल्ह्यात व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे ते म्हणाले. विटा आगारातून राम मंदिर दर्शनासाठी अयोध्येला एक विशेष बस रवाना झाली आहे. खास राम मंदिर दर्शनासाठी अयोध्येला बस रवाना होण्याची पश्चिम महाराष्ट्रमधील बस स्थानकातील ही पहिलीच ST आहे. 42 रामभक्त प्रवाशांना घेऊन जय श्रीरामाच्या जयघोषात विटा बस स्थानकातून अयोध्येला बस रवाना झाली.
विट्यामधून अयोध्या आणि अयोध्येतून पुन्हा विटा असा एकूण जवळपास 4000 किलोमीटरचा प्रवास या बसच्या माध्यमातून होणार आहे. या लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी आरामदायी बस विटा आगाराने उपलब्ध करून दिली आहे. 7 ते 8 दिवसात 2 चालकाच्या माध्यमातून हा संपूर्ण प्रवास पूर्ण केला जाणार आहे. या प्रवासात प्रवाशांच्या आरोग्य सेवेची देखील विशेष खबरदारी घेतली जाणार आहे. अयोध्येला जाणाऱ्या या विशेष बसमध्ये 32 महिला आणि 10 पुरुष असे एकूण 42 प्रवासी आहेत. विटा आगारातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ही बस सजवून अयोध्येकडे रवाना केली आहे. ही बस विटामार्गे अहमदनगर, शिर्डी, धुळे, इंदोर, उज्जैन, झाशी, लखनौ, अयोध्या या मार्गावरून जाणार आहे. तर परतीचा प्रवास काशी, प्रयागराज, नागपूर, शेगाव, जालना, बीड, विटा या मार्गाने असणार आहे. वसंतदादा औद्योगिक वसाहतीतील RTO कार्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावर देशी बनावटीचं पिस्टल संशयितरित्या घेऊन फिरणाऱ्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केलंय. या दोघांकडून 2 देशी बनावटीचे पिस्टल, जिवंत काडतूस आणि महागडे मोबाईल असा एकूण 1,66,450 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. संजयनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास सदरची कारवाई केली आहे. सूरज गणपत चव्हाण आणि मंथन मोहन गायकवाड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तर संजयनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी कुपवाड रोडवरील लक्ष्मी मंदिरजवळ पेट्रोलिंग करत होते. यावेळी पथकातील कर्मचारी आकाश गायकवाड यांना माहिती मिळाली की संशयित सूरज चव्हाण आणि मंथन गायकवाड हे संशयितरित्या वसंतदादा औद्योगिक वसाहत येथील जुबली कारखाना ते RTO कार्यालयाकडे जाणाऱ्या मार्गावर थांबले. त्यांच्याकडे असणाऱ्या बॅगमध्ये संशयित वस्तू आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता दोघेही जण संशयितरित्या थांबलेले दिसले. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची तपासणी केली असता सूरज चव्हाण यांच्या बॅगमध्ये 50,000 रुपये किमतीची देशी बनावटीचं पिस्टल, एक जिवंत काडतूस आणि एक मोबाईल, तर मंथन गायकवाड याच्या बॅगमध्ये 50,000 रुपये किमतीचे एक देशी बनावटीचं पिस्टल, जिवंत काडतूस आणि महागडा मोबाईल. यानंतर दोघांकडून 1,66,000चा मुद्देमाल जप्त करून अटक करण्यात आली आहे. अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ डॉन हे गाणं म्हटलंय शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील यांनी. लोकसभा निवडणुकीसाठी हातकणंगलेमधून प्रतीक पाटील यांचं नाव चर्चेत असतानाच प्रतीक त्यांनी म्हटलेलं गाणं सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतंय. प्रतीक पाटील हे एका स्टेजवर हातात माईक घेऊन गाणं म्हणत आहेत, तर त्यांचे कार्यकर्ते या गाण्यावर भन्नाट डान्स करताना दिसत आहेत. अतिशय शांत आणि सोज्वळ स्वभावाचे असणारे प्रतीक पाटील हे मैं हूँ डॉन गाणं म्हणून नेमका कोणाला इशारा देतात याची चर्चा आता sangli जिल्ह्यासह हातकणंगले तालुक्यात रंगली आहे. लोकसभेचे घोडे मैदान जवळ आले असताना हातकणंगले मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलंच तापले. 2 दिवसांपूर्वी स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी यांनी वाळवा तालुक्यातील एका फार्म हाऊसवर स्वाभिमानीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेत निवडणुकीबाबत उहापोह केला.
तत्पूर्वी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने कराड तालुक्यातील एका गावामध्ये बूथ कमिटी पदाधिकाऱ्यांचे प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं होतं. दिवसभर झालेल्या या बैठकीनंतर सायंकाळी या ठिकाणी वेगळाच माहोल तयार झाला. गाण्यांचा कार्यक्रम सुरू असतानाच एरवी शांत असणारे प्रतीक पाटलांनी स्टेजवर जाऊन हातात माईक घेत अमिताभ बच्चन यांच्या डॉन चित्रपटातील मैं हूँ डॉन हे गाणं गायला सुरुवात केली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह तयार झाला. मग कार्यकर्त्यांनी देखील प्रतीक पाटील यांच्या डॉन गाण्यावर चांगलाच ताल धरत डान्स केला. कुपवाड हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत पीर लाडले मशाईख उरूस मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात पार पडलाय. हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पहिला मानाचा गलेफ चर्मकार समाज बांधवांनी अर्पण केलाय. कुपवाड पोलीस ठाण्याच्या वतीने प्रभारी अधिकारी अविनाश पाटील यांच्यासह कर्मचाऱ्यांनी गलेफ अर्पण केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्ष व जमीर रंगरेज फ्रेंड सर्कलच्या वतीने जिल्हाध्यक्ष संजय बजाज, सामाजिक कार्यकर्ते जमीर रंगरेज, मुस्ताक रंगरेज यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी तुतारीच्या निनादात गलेफ अर्पण केला. माजी नगरसेवक विष्णू माने यांनीही गलेफ अर्पण केलाय. सकाळपासूनच maharashtra आणि कर्नाटकातील हजारो भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली. उर्सानिमित्त शहर गजबजले होते. सायंकाळी प्रत्येकाच्या घरात माहेरवाशीन, पै पाहुणे मंडळी, दोस्त मंडळींनी परिसर गजबजून गेलाय. दर्गा परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मिठाईवाले, खेळणे स्टॉल, आकर्षक पाळणे, खाद्यपदार्थ स्टॉलवर बालचमूंसह नागरिकांनी रेलचेल केली आहे. अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती राहून दर्शाचं दर्शन घेतलं. उरूस सुरळीत पार पाडण्यासाठी दर्गा सरपंच बशीर मुजावर आणि पंच कमिटीने काटेकोरपणे व्यवस्थापन केले. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवलाय. दरम्यान उर्सानिमित्त दैनिक जनप्रवासच्या उरूस विशेषांकचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. विशेषांकचं मान्यवरांनी कौतुक केलं. सांगलीतील दुकानदारांनी इंग्रजी फलक बदलून मराठी फलक न लावल्याबद्दल sangli महापालिका प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारलाय. शहरातील 5 आस्थापनांना दंडाची नोटीस बजावली. दंड न भरल्यास पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा उपायुक्त वैभव साबळे यांनी दिलाय. शहरातील Panchmukhi Maruti road, ST stand परिसर, Herbert road, Sangli police station, Kapadpeth येथे सर्व दुकानदारांनी इंग्रजीमध्ये फलक लावले असल्याने मराठीमध्ये दर्शनी फलक लावणे बंधनकारक आहे. याबाबत वारंवार दुकानदारांना मराठीत फलक लावण्याचे आदेश दिले होते. उपायुक्त वैभव साबळे, सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांच्या नेतृत्वाखाली वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनिस बारगीर आणि स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, अतिक्रमण कर्मचारी यांनी दंडाची कारवाई केली आहे. Golden gym sports and supplement, उख computers, happy medical, Cambridge cloth centre, hotel Shivneri या आस्थापना असून यांना दंड भरण्यासाठी चलन दिले. त्यांनी ते भरणं आवश्यक असून ते भरलं नाही तर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा दिलाय. शहरातील सर्व आस्थापना यांनाही मराठीमध्ये फलक लावणे कायद्याने बंधनकारक आहे. त्यामुळे शासनाच्या आदेशाची अंमलबजावणी सत्वर करणं याबाबत महापालिका वतीने वारंवार सूचना दिल्या आहेत. यापुढे अंमलबजावणी करणार नाही त्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे.
sangli शहरातील शुद्ध पाण्यासाठी महापालिका प्रशासनाने युद्धपातळीवर तयारी सुरू केली असून निवृत्त अधिकारी आणि वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्राध्यापकांची मदत घेतली जाते. शिवाय जलशुद्धीकरणाच्या दुरुस्तीचं काम देखील हाती घेतलंय. त्यामुळे बुधवारी sangli शहरात अपुरा पाणीपुरवठा होणार आहे. शहरातील अनेक भागात दूषित पाणीपुरवठा होऊ लागलाय. त्यामुळे प्रशासनाने आवश्यक त्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. यासाठी निवृत्त अधिकारी आणि वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्राध्यापकांची मदत घेतली जाते. शिवाय माळबंगला येथील 56 MLD जलशुद्धीकरण केंद्राच्या दुरुस्तीचं काम देखील हाती घेतलंय. या ठिकाणी फिल्टर बेडचे नादुरुस्त व्हॉल्व्ह बदलण्यात येणार आहेत. हे काम मंगळवारी करण्यात येणार आहे. त्यामुळे 56 MLD जलशुद्धीकरण प्रकल्प मंगळवारी सकाळपासूनच बंद ठेवण्यात येणार आहे. दिवसभर हे काम करण्यात येणार आहे. त्याचा परिणाम बुधवारी पाणीपुरवठा विभागावर होणार आहे. या झोनमधील माळबंगला, RTO, Sanjaynagar, Apta police चौकी आणि वाल्मिकी आवास या 5 टाक्यांमधून नागरिकांना अपुरा पाणीपुरवठा होणार आहे. तरी नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता CS Kurne यांनी केले. वाळवा तालुक्यातील कामेरी येथील कामेरी इस्लामपूर खांबे मळामार्गे रस्त्यालगत असणाऱ्या खंडागळे मळ्यात संदीप रंगराव पाटील आणि ज्ञानेश्वर रंगराव पाटील यांच्या ऊसाच्या फडाला आग लागली. आगीत ट्रॅक्टर, 2 अंगद आणि ऊसतोड मजुरांचे संसार उपयोगी साहित्य रोख 20,000 रुपये जळून 15 लाखांचं नुकसान झालंय. कामेरी इस्लामपूर रस्त्यावर असणाऱ्या खंडागळे मळ्यानजीक संदीप रंगराव पाटील आणि ज्ञानेश्वर रंगराव पाटील यांच्या शेतात रविवारी ऊसतोड सुरू होती. फडाशेजारी ऊसतोड मजुरांची टोळी उतरली असून त्यांचे खोपटे बांधण्याचं काम सुरू होतं. अचानक ऊसाच्या फडाला आग लागली. वारा मोठा असल्याने आगीनं रौद्ररूप धारण केलं. फडात उभा असणारा हरिश्चंद्र मगन पवार यांच्या मालकीचा ट्रॅक्टर, 2 अंगद ट्रॉल्या, संसारोपयोगी साहित्य आणि रोख 20,000 रुपये व 4 एकर ऊस जळालाय.